नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर दिवाळीची लगबग सुरू झाली आहे, सगळीकडे फराळ व्हायला लागले आहेत. तर आज आपण बनवणार आहोत शंकरपाळ्या. झटपट होणारी रेसिपी, अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. कमी वेळ लागतो आणि झटपटही होतो आणि सगळ्यांना आवडतोही. आणि अशी खुसखुशीत होण्यासाठी तर चला बघूया आपण प्रमाण वगैरे कसं घेतलं आहे ते. मी अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही अशा प्रकारे नक्की प्रयत्न करून बघा. तर चला बघूया आता आपण काय काय घेणार आहोत ते. तर हा मी एक डब्बा घेतलाय किंवा वाटी समजा, तर ही मेजरमेंटसाठी मी वापरली आहे. तर ह्याच मेजरमेंटने आपण सगळं सामान घेणार आहोत. तर हे घेतलं आहे मी, साखर घेतली आहे या वाटीमध्ये. साखर थोडीशी जास्त घेतली तरी चालते, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे गोड थोडंसं जास्त लागतं कोणाला, तर थोडीशीच घ्यायची, जास्त हवी असेल तर, नाहीतर सेम मेजरमेंटच घ्यायची. तर हे मी आता एका भांड्यात काढून घेते आणि त्याच वाटीने आता मी तूप पण घेणार आहे. तर ते मी तूप गरम करून घेतलं आहे. गरम केल्याने मग साखर विरघळण्यास पण मदत होते त्याच्याने, म्हणून आपण गरमच घालायचं तूप पण, कारण वितळलेलं तूप हवं असतं. मग ते गरम करून घेतलं तर तेवढीच मदत होते साखर वितळण्यात. आता त्याला थोडंसं मिक्स करून घेऊया. आता त्याच वाटीने आपण दूध घेणार आहोत. तर दूध पण मी गरम करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला वेगळा वेळ असा याला साखर विरघळण्यासाठी गरम करायची गरज नाही. 2 ते 3 मिनिटं हलवलं की आपली साखर विरघळून जाते आणि वेगळं गॅसवर ठेवायची गरज नाही. तर माझा दूध ओतण्याचा व्हिडिओ स्किप झाला आहे, तर समजून घ्या. तर बघू शकता तुम्ही, दूध ओतलं तरी दूध फाटलं वगैरे नाहीये, कारण आपण गॅसवर नाही ठेवलंय. आता हे थंड झाल्यानंतर बघा तुम्ही, आपण आता वापरणार आहोत. तर साखर पण पूर्ण विरघळली आहे. तर आता एका परातीमध्ये आपण ओतून घेऊया. संपूर्ण असं ओतून घ्यायचं आणि आता त्याच वाटीने आपण याच्यामध्ये ना पीठ घ्यायचं. मैदा घेतला आहे, तर मी 3 वाट्या आधी सेम वाटीने 3 वाट्या मी घेतीये मैद्याच्या, आणि त्याच्यानंतर आहे ना थोडंसं मिक्स करून घ्यायचं हाताने.
आणि मग लागेल तसं तसं आपण थोडा मैदा घालत जायचं वाट्यांनीच. अजून लागणारच आहे, पण एकसाथ टाकला ना तर मग ते मळायला थोडंसं जड जातं, म्हणून थोडा थोडा घ्यायचा. आता अजून एक वाटी घालून आहे ना आपण परत थोडं मिक्स करून घेऊया. आत्तापर्यंत आपल्या 4 वाट्या झाल्यात. थोडंसं मिक्स करून परत एक वाटी घालून घेऊया. आता या वाटीमध्ये आपलं जवळपास होईल, पण तरी अर्धी वाटी तरी वरती लागणार आहे, कारण आपली वाटी मोठी आहे ना, त्याच्यामुळे पीठही आपल्याला जास्त लागणार आहे. तर आता आपण आहे ना मिक्स करून घेऊया चांगलं. थोडंसं सैलसर आहे तर याच्यामध्ये आता अर्धी वाटी लागेल आपल्याला, तीही एकदम न घालता थोडं थोडं घालून घ्यायचं लागेल तसं आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. छान असं मळून घ्यायचं. एकसाथ पीठ टाकलं ना की जड जातं मळायला, जोर द्यावा लागतो जास्त. असं थोडं थोडं टाकलं ना की पीठ एकसाथ असं भिजलं जातं, नाहीतर मग एक साईडला कोरडं राहतं जास्त, एक साईडला हे होतं ना, त्याच्यामुळे ना थोडं थोडं घालून घ्यायचं. आता हे थोडंसं पीठ बाकी होतं ते मी घातलं. आता छान असा गोळा करून घेऊया आपण. असा घट्टसर गोळा झाला आहे बघा, छान गोळा झालाय आता आपला. तर आपण याला आहे ना 5 मिनिटं ठेवायचं आणि लगेच करायला घ्यायचं, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. तर आपल्याला जवळपास आहेत ना ह्या 5.5 वाट्या लागल्या आहेत, म्हणजे अर्धा किलोच्या जास्त थोडं पीठ लागलं आहे. त्याचा मोठा गोळा घेऊया आणि त्याला आहे ना आता लाटून घेऊया. जाडसर अशी लाटून घ्यायची आहे. जड जाते बघा, त्याच्यामुळे खाली पण हललं जाते पोलपट. ते जडच असायला हवंय पीठ, सॉफ्ट असले की नाही होत बरोबर. तर हे बघा असं लाटून घ्यायची एक मोठी आणि मग तिला आहे ना आता असं फोल्ड करून घ्यायची थोडीशी, म्हणजे आहे ना आपले पदर येतील. शंकरपाळीला पदर येण्यास मदत होते मग असं केल्यामुळे. आता परत त्याचा गोळा बनवून परत आपण लाटून घेऊया. तर जास्त पातळ नाही लाटायची आहे, बाजूने अशा चिरा जातात तर काही हरकत नाही, ते आपण कापून काढणार आहोत. पीठ घट्ट असल्यामुळे त्या येतातच.
तर थोडीशी जाडसर ठेवूया आणि कापून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, एवढी अशी जाडी ठेवली आहे मी, पातळ नाही केली आहे. तर आपण आहे ना आता याला कापून घेऊया. तर थोड्याशा बाजूच्या कडा आपण कापून घेऊया आणि मग तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊन कापू शकता. अशी कापून घ्यायच्या. सुरीनेही कापल्या जातात किंवा पूर्वीच्या ते फिरकी वगैरे आहेत त्याच्याने कापतात. हे मी पिझ्झा कटर घेतला आहे, तुम्ही कशानेही कापू शकता. तर आता मी इकडे थोडंसं क्रॉस असं कापणार आहे, म्हणजे त्याला आहे ना थोडा वेगळा शेप येणार, किंवा चौकोन हवा असेल तर चौकोनही कापा तुम्ही तुमच्या आवडीनुसार. खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही आणि सहसा कोणाची चुकतही नाही. तर हे बाजूच्या कडा आपण काढून घेऊया. छोटे छोटे तुकडे राहिलेले बघू शकता, एवढी जाडसर केली आहे मी. तर दुसरी चौकोनी कापून दाखवते मी. तर बघू शकता ह्या आम्ही चौकोनी कापल्या आहेत. तर आपण आता तेल गरम करूया आणि फ्राय करायला घेऊया. तेल गरम झालंय तर बघूया एक टाकून. तर झाऱ्यामध्ये घेऊन आपण इकडे सोडूया अलगद अलगद सोडायच्या, कारण ते चिटकतात, परत अंगावर तेल उडण्याची शक्यता असते, तर हळूच सोडायच्या. गॅस मंदच ठेवायचा आहे, मंद ते मीडियम गॅसवरच फ्राय करायच्या, नाहीतर त्या जळतील. आणि एकसारख्या अशा हलवून आहेत ना त्यांना फ्राय करायच्या. सुरुवातीला 1-2 मिनिट जरा थांबायचं, नंतर एकसारख्यातच हलवून घ्यायच्या, नाहीतर त्या खाली जळणार. मग सगळीकडे एकसारख्या रंगाने तळल्या गेल्या पाहिजेत ना, म्हणून त्यांना हलवत राहायचं सारखं. छान कलर आला आहे बघा तुम्ही.
आता आपल्या झाल्या आहेत शिजून, व्यवस्थित फ्राय झाल्या आहेत बघा आपल्या. तर आपण यातनं आता काढून घेऊया. एकदम लाल होईपर्यंत नाही ठेवायच्या, कारण मग त्या काढल्यानंतरही त्यांची प्रोसिजर चालू असते, कारण ते गरम असतं ना, तेल असतं त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही किती छान झाले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही कशा छान झाल्या आहेत शंकरपाळ्या आपल्या. खूप कमी वेळात होणाऱ्या या शंकरपाळ्या आहेत, खूप टेस्टी होतात. बघा कशा खुसखुशीत झाल्या आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.